आहे नाही हो, कोण रे?
पेम.
कोण?
पेम पेम आपण जात होतो बघा पहिले.
हा, वेस्ट इंडिज ना तू. बघा, आता आमच्या बाबूचे कानात घातलेले आहेत. त्याला आता काही टीचर बोलणार नाही. बघा, तोंडांच्या बोटकार.
काढला.
आमच्या बाबूच्या फटांगऱ्या दाखव. चल चला, आता बाबूला आणलेल्या फटांगऱ्या बघूया मस्तपैकी. चला, हे काय आहे?
हे फुल फुल भाज्या तिकडे मोठी पत्तूवाला आहे.
हां.
ये ते कबूतर.
हे फुलभाजी.
फुलभाज्या हे बघा, ते फटफट वाजतात.
हम्म.
ये ते आपण रात्री वाजू आता.
हम्म.
हे फुलझडी.
हां, दुसरा.
बंदूक आहे.
बंदूक.
या बंदूकचं हे हाय.
हां.
Pop pop.
Pop pop ना तुझा तो यो.
काय?
हे काय?
हे हाय आहे. हे पाऊस पडायला लागले, पाऊस पडतो.
आई आई.
हे हाय परत सुपली बॉल.
दाखव. कोण?
फोडून दाखव.
कोण तो? नाही, ते फोटो कोणचा?
पुष- पुष्पराज.
दाखव. बाबा, पुष्पराज.
टू.
चला आता ये आत्या गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय. ओके, समोर आमचा कृष्ण आहे. चला, गुड मॉर्निंग. आता कसे आहे तुम्ही? पण मस्त असाल आणि दिवाळीच्या एकदम तुम्हाला कडक शुभेच्छा.
अरे लोक.
गुड मॉर्निंग, हाय काय. चला, कडक शुभेच्छा म्हणजे दीपावलीला सगळे मजा मौज करा.
बीडी बॉम्ब फोड ये. ये ना बीडी बॉम्ब फोडायला.
आणि आमचा प्रिन्स बघा.
अरे ये बीडी बॉम्ब फोडायला.
आता आम्ही गेलो होतो भिवंडीला, तर हिला नेला होता दवाखान्यात. हिचा जरा क- डोका फुटले ना म्हणून. आणि आता आम्ही जस्ट ओवलीवर आहोत. ओवलीवर फुल ट्रॅफिक आहे, फुल म्हणजे बघा एवढा लाल दाखवते, म्हणजे थोडीशे वीस मिनिटात दापोड्याला पोचायला असा मॅप दाखवते. आणि डोंगरामधून मस्तपैकी पाणी पाझरते. आणि यो बिच्छू बर बोल, चला.
हॅलो गाईस, ट्रॅफिक लागले.
हम्म. हम्म.
चला पुढे.
बोल.
हॅलो गाईस, ट्रॅफिक लागले.
पुन्हा दीपावलीच्या
हार्दिक शुभेच्छा, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही फटांगऱ्या वाजवा, आम्ही पण फटांगऱ्या वाजवू. सांग.
तुम्ही फटाके वाजवा ना, आम्ही बी फटाके वाजवू.
हा.
रात्री
नसेल कोणी आणले असतील तर आमच्या घरी या.
जसं कोणी आणले असेल तर आमच्या घरी या.
कमेंटमेंट शेअर करा सांग.
कमेंट शेअर करा, लाईक करा.
हा.
चला बघा आता ट्रॅफिक कशी मस्त पैकी झाले, झकास पैकी.
मम्मी
आमचा काहीतरी येलो आलेला आहे बघा. मॉर्निंग. चला आता आम्ही मस्तपैकी सजावट देवारीची केलेली आहे. दररोज आम्ही फुलं वाहतो देवी माता आणि आमचं देवघर सुंदरपैकी बघा. असं मला दाखवतो मी बाहेरचा बघा, हे मस्तपैकी लावलेलं आहे आणि त्याच्यात छानपैकी आमची लाईट बघा. चला आता फुलांची रांगोळी सजावट चालू आहे. दोन्ही बाजूला दोन दिवे. मोरया. चला आता बाकीची रांगोळी बाकी आहे, नंतर दाखव. चला आता आमचा पिंचू बाल बघा.
दिवाळीच्या आधी शुभेच्छा.
बोल
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
असा जोरा, जास्ती जोरात बोला.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला आता आज काय आहे बघतो हा कॅलेंडरवर. आज आहे नरक चतुर्थी. तर बघा आज आम्ही मस्तपैकी तयार झालेलो आहोत आणि तुम्हाला <clears throat> आमच्याकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आनंदित राहा, आम्ही पण आनंदित राहू. चला बघूया. बघा आता रांगोळी फुलांची कारले ती दाखवतो. चला दिवा पण झाले. हा
असं बघ, असं बघ ना व्हिडिओ
काय रे बघ याचा व्हिडिओ बघा.
या
आता व्हिडिओ ना फुला बघ खालते.
आणि पाय
हम्म वाजव तयार ठेव दिवा.
नाही, गाडी येते का बघा तिथे.
हम्म हा नाही आता टाक, नाही जे टाक.
गाडीचा आवाज आला. माणूस पण
हम्म
बोला एकला अजून
चला आता आमच्या समोरील बघा मस्तपैकी झाडं पानं लाईट. वा.
सुंदर हवा सुटले. चला, गुड मॉर्निंग. आज आपला मस्तपैकी लक्ष्मीपूजन आहे आणि काय माहिती का, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळ्यांची तयारी असते. मी पण मस्तपैकी सलवार कुर्ता घातलेला आहे आणि तुम्ही पण लक्ष्मीची पूजा करा आणि तुम्हाला सर्वांना लक्ष्मीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दीपावलीच्या सुद्धा. आता आम्ही चाललो बघा, आता आम्ही चाललो गाल्याची पूजा करायला भिवंडीला. बघा, थोड्या वेळात आम्ही निघू. चला, ह्यो आमचा पिंचू. पिंचू बाल बघू रे पचात तुला तुझा वाघ आहे ना. आता मस्तपैकी रांगोळ्या काढल्यात बघा, लक्ष्मीची पावलं आणि मस्तपैकी एकदम सजावट बघा. रांगोळी फुलांची आणि आपल्या याची पण रांगोळीची पण काढल्या, त्याला पण काढल्या. या कोपऱ्याला पण आमचा तुळशी वृंदावन बघा किती मस्तपैकी झाले. बोल,
शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
शेअर करा,
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
डिस्को नाचून दाखवा जरा. चला, आता आम्ही एक घरीच आम्ही हार बनवल्यात बघा. पुन्हा लक्ष्मीच्या हार्दिक शुभेच्छा दीपावलीच्या. आणि प्रिन्शू बाल बघा का, आता मस्तपैकी त्यांनी पण सलवार कुर्ता घातले आणि आतमध्ये बघूया काय चालले. आता ही पण तयारी करते मस्तपैकी. आम्ही आता भिवंडीच्या गाल्याची देवपूजा करायला चाललोय बघा. चला, हाय गाईट. आम्ही जातो मस्तपैकी नवीन गाल्याच्या आमचा भिवंडीला गाला आहे ना, त्याची लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही पूजा करणार आहोत आजपासून.
हार्दिक शुभेच्छा.
आणि बघू, प्रयत्न करू काय जमते आम्हाला तिथे. चला, हाय गाईट. पुन्हा पुन्हा तुम्हाला लक्ष्मी पूजनच्या आणि
दीपावलीच्या, लक्ष्मीपूजनच्या आणि दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
नाही माय, म्हणजे मी ते गाडी आहे ना माझी, ते नाव ठेवून माझा बड्डे आहे ना तेव्हाच दहा वर्षाचा.
काय? हा हा बड्डेला गाडी घेणार आहे का? कोण कोणती?
हम्म माझा पप्पा देईल डिफेंडर सगळ्यांची मोठी
काय बोलते, बापरे.
चला आता आम्ही चाललो भिवंडीला. भिवंडीच्या गाल्याची देवपूजा लक्ष्मी पूजन करून येतो
हा
बसली ना
हा
आणि मग संध्याकाळी बघूया
बी नेऊ.
काय बोलते?
आम्ही
ती त्याच्या फिलिंग
ती चालवता येते का तुला?
गाडीची पूजा करू, घरची पूजा करू.
मी गेम शिकले ना
चला
हा हा
आता ना, ते बॅल मला ना गेम मध्ये थोडीशी पप्पानी ते डिलेट गेम केले होते ना, त्याच्यामुळे ते बॅलन्स करतो मी नुसता कया बी ठोकतो.
हा हा असं असं असं.
आता सेलेरो गाडी येणार आहे.
सेलोराला आता हार बनवावं लागेल अजून एक जाऊन घरी. काय रे बाबू? हा
मी तुला मी तुला
चला आता आम्ही चाललो भिवंडीला. भिवंडीचा रस्ता बघा एकदम करकरीत कोरा, कुठल्याही प्रकारची ट्रॅफिक नाही. गाडी तुमची बाबू कुठल्या रोडने जातो?
इथून
काय बोलतो
इथूनच जातो तेव्हा असा रस्ता असतो का खुल्ला?
आय
मग काय
मग पश पशिना गाडीत निघतो का नाही?
निघतो पसीना
काय हम्म एसी एसी नाही तुमची गाडी
इथं बी थांबते ना इथे
इथं बसा.
इथे बंद आमचे.
हो मग बरे, किती तीन का चार स्टॉप घेते ना बाबू?
नाही, एक ताडपोली, एक
चला
हम्म.
वलपाडा,
नाडपुलीला कशी काय जाते मग?
हा नाही सॉरी
अंजूरवाडा.
अंजू फाटा जाते.
आता आम्ही आमच्या ऑफिसच्या बिल्डिंग जवळ आलेलो आहोत. आता थोड्या वेळात आता पोहोचणार आम्ही. मस्तपैकी गाडी पार करतो आणि तिथून ती मस्तपैकी कोमल कोमल बघते आणि मस्तपैकी कोमलला बोलो.
<laughs> बघतात ती दोघं तिथून.
चला आता कोमल आणि निघले, चावी बंद. अगं गीता मॅडम आलेले आहे. तुम्हाला लक्ष्मीच्या आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सुद्धा तुम्हाला सुद्धा same to you.
सुट्टी बिट्टी आहे का? चला आता गाल्याचे आमचे बघा झाडू मारून साफसफाई करतो. बघा सुतेरी लगेच झाली, कारण प्रत्यक्ष गाल्याचा बघा आता लक्ष्मी महालक्ष्मी गणपती वगैरे सगळ्यांची पूजा आम्ही आता करू. सुरुवात आहे, दिवाबत्ती चालू करायची आरती आहे. हे उर्मिला मॅडम आता तयारीच्या मार्गावर आहे. किंवा आमचा भिवंडीत गाला आहे, याचा कसा काय करायचा बघा. मस्तपैकी फुलांची रांगोळी काढल्या. मी कट करीन गाणे. बघा मस्तपैकी फुलांची रांगोळी करत घेतलेले आहे. इकडं धूप बीप लावून मग लक्ष्मीचा फोटो मांडून आम्ही पूजाची व्यवस्था चालू आहे. आता आमचे मस्तपैकी तोरण बांधून झालेलं आहे आणि दिवे पण लावल्यात बघा, रांगोळी काढले.
आता आम्ही मस्तपैकी पूजा करू. आम्ही आल्यावर नवीन झाले. आमचा गाला बघा मस्तपैकी ऑफिसचा. आणि ऑफिस नंतर आम्ही बघूया आता दिवाळी गेली का काय मुहूर्त करायचा. हम्म?
काय होतं ऑफिसमध्ये?
काय?
काय होतं ऑफिसमध्ये?
कुठे? चला आता मॅडम, गीता मॅडम आता मस्त रांगोळी करते. त्यावेळी दररोज रांगोळी करायची तर आजच काढले ना.
हो, रांगोळी आजच्या दिवसाचीच आहे आमच्या घरी ना. हा, ते आले सकाळपासून ते व्लॉगच करतायत.
हा काय? आता दिवाळीच्या तुला हार्दिक शुभेच्छा. कसे आहे?
पण मजेत.
मस्त.
आता झाडू मारायला लागेल तेव्हा.
चला आता.
आ?
चला आता आमची महालक्ष्मी, गणपती, सरस्वती हिची पूजा करत आहोत. आणि कसं माहिती आहे का, आजचा क्षण एकदम भारी आपला दीपावलीचा. त्याच्यामुळं आता आम्ही पूजा चालू केले. ओम श्री लक्ष्मी नमः. चला आता लक्ष्मीची पूजा असा म्हणजे स्वास्तिक वरती काढलाय. आरतीला बोलू का वरतीला? हसते हसते आरती बोलतो.
सुख करता दुःख करता वाटणं विनाची होडी न देवाची. सुख करता दुःख करता वाटणं विनाची होडी न देवाची.
सुख करता हा पैसे.
बँक मध्ये गेलो होतो आम्ही, एक नंबर टाकला. मी माझं कशा आता पैसे आहे.
चला आता दिवे पण लावले, आरती पण चालू पेटवली. या अगरबत्त्या घे.
पप्पा बँकेमध्ये चालू.
हा जा, पैसे काढून आण पन्नास हजार.
हे चल चल चल, पैसे काढू.
लावू का अगरबत्त्या?
लाव.
पण आरती अजून
नाही, त्या बाजूला ठेव ना या अगरबत्त्या, पेटीवर ठेव, पेटीवर ठेव ना सध्या पेटी रे.
कुरडू.
इकडे बघ. चला आता फोटो पण काढून घेतला. निवांत आम्ही मस्तपैकी पूजा करीत आहोत. मेसेज आला वाटतंय. चला आज दीपावलीचा मस्त दिवस आहे आणि फर्स्ट क्लासमध्ये
बाबू एक अगरबत्ती ओवाळ.
चल, ये. ये.
झाला का? तुम्ही ओवाळल्या का?
नाही पण
चल मी चालू बँकेमध्ये. चल बँकेमध्ये.
लक्ष्मी
आलं घरी. आता मी बँकेमध्ये रेडी होईल. नको करू. अरे पहिले ते व्हिडिओ मला येऊ.
थांब बाजू ना बाबू.
मला पाहिजे.
काय
मला नाही येते करायची.
ये ना मग कर ना.
चल, चालू.
आरती बोलत नाही का? चला आता आरती ओवाळून झालेली आहे. आरतीचं काम चालू आहे. पैसे पण ओवाळ ना खडे जवरी.
चला आता दिवाळीचा मस्तपैकी आता पूजन आमचा चालू आहे. इकडे रिकामे साहेब आलेले आहेत बघा, मेन मोक्यावर पेढा खावाला लाव ना तिथे.
अगरबत्ती
आमच्या घरून दिवाळीच्या शुभेच्छा आणि भरभराट जावं, सुखी समृद्धी, मस्त राहा, आनंदित राहा, बरोबर ना?
ओके.
चला आता आम्ही पूजा आज केलेली आहे. अगरबत्ती. चला आता सगळे मस्तपैकी आमची पूजा झालेली आहे.
हे आमच्या दोघांचा फोटो काढ.
हम्म.
हा, इथं उभा राहा असा. हा, शाबास.
आरती बोलव आपली आरती.
वाटना विघ्नाची वाटना विघ्नाची वाटना विघ्नाची वाटना विघ्नाची.
विघ्नाची. चला बघा आता आता आमची पूजा झालेली आहे. काय भाई काय कधी मग दीपावलीच्या शुभेच्छा. पण आज चला कपिल फटांगऱ्याची माल आणले का? हा का ग आट आटम बम लावा आहे, आटम बम ना कपिल
एक मिनिट घेतो. हा,
लाईट पाहिजे. काय पाहिजे दादा? हे सांग. आधी दादाला.
हॅपी दिवाळी.
याला देस रा दिला का? चला आता येऊ पण आमचा. दीदी काय बोलतोय बाकी? बोलवतो तू आली नाही तू.
ये बाबा, यो डाकू झोपले.
यो यो मला मारते त्याला.
आई हे घे. तुला काय पाहिजे? कवा झोपले? यो दामिनी कुठे?
चला आता दीदीला आमच्या शुभेच्छा दिवाळीच्या आणि पाडव्याच्या लक्ष्मीपूजनच्या सगळ्या शुभेच्छा देतो आणि मस्तपैकी हुशार हो. चला कसा वाटला तुला?
मस्त.
दिवाळीच्या लोकांना शुभेच्छा देत नाही का?
हॅपी दिवाळी सर्वांना.
ओके. आटम बम आणलेला आहे.
संपलेला आहे.
चला आता इकडे बेबी ताई बघा, बेबी ताईनी पण मस्तपैकी हे केलेलं आहे बघा मस्तपैकी. थांबा तुमचा फोटो काढतो.
थांबा, आम्हाला नीट राहून देतो.
हे तुला आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. इकडं पेढा दिला का नाही?
हा, दिला दिला.
आम्ही रेट टाकू हा? चला आता सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
ताई ती त्या साईडला
आता शेटीन आलेले आहे. आता मस्तपैकी आरती आणली नाही गो हल्दी कुंकू करायला. आता घे, आता घे जे.
पुढे का पुढे रे?
दे.
मम्मी जाऊन येऊ बॅग.
योगी तुला पाहिजे.
याला दिला का विवेकला?
स्वीट नाही ना जास्त खात आपण.
अच्छा अच्छा, डायबिटीज आहे का? मस्त महापूजा चालू आहे. रिकामे वगैरे आले वाटते आज काम करायला. हेमाची पण पूजा चालू आहे बघा. हेमा, तुला आमच्याकडून दिवाळीच्या पक्क्या पक्क्या मोठ्या मोठ्या शुभेच्छा. इकडं जयेश भाई बसलेला आहे मस्तपैकी. काय बोलतो जयेश, दिवाळीची कशी काय आता? मस्त.
तयारी झाली, आता पूजा चालू आहे.
हा का? मग तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता बघा मस्तपैकी आलेला तुझी सम
झाली नाही निघत.
थांब, दिसत नाही थांब.
हो, झोपू दे ना.
निघ नाही, पतली झाली.
कोण
चैन गल्यांची निघे नाही, पतली झाली.
पतली झाली का?
हा, बोलो दीदीच्या गल्यांची चैन.
अच्छा, अच्छा.
मोठी छोटी घातली तर बोलतो मोठी पण घाल ना म्हणलं.
हा, नाही मग छोटीला असेल का तो. हा, आता नको जे, नको जे, नको जे. अरे.
पण भाऊ, चला आता आमचे मॅडम बघा.
हॅलो.
पैसे दे मम्मीला दादा.
तू एटीएम फोर जा, मी बोलते जरा काय.
पैसे दे.
चला आता हळदी कुंकूचा प्रोग्राम चालू आहे.
म्हणजे कसा?
आमचे गीता मॅडम ऍडव्होकेट. हा,
असू द्या ना.
अरे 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 हो, अरे थांब, असं आहे.
Happy Diwali.
अरे वा, happy Diwali, thank you, thank you.
Happy Diwali.
चला आमचे
मॅडम.
मॅडम आहे का? कोमलनी मस्त दिवा लावल्यात आणि आपल्या मोनालीनी कपिल शेठ बघा, कपिल शेठ एकदम विश्राम सावधान मध्ये खडे आहे. लावलं फटाफट.
आवाज आला असेल.
चला आता बघा पूजा नाही, झाडूला पाठवलं मी नाही. चला, कोमल मस्तपैकी आरती करते बघा. हे
फायर.
पी फाय पी फाय नाही.
प्रियंका घे.
जयेशने नारळ फोडलेला आहे. जात आता मी इथे झाडूची पण पूजा करू. आता लक्ष्मी अवतारले, हळदी कुंकू.
आ टमाटर सॉन्ग.
पेढा पण तो.
टमाटर बडे मजेदार, आ टमाटर बडे मजेदार, आ टमाटर बडे मजेदार, आ टमाटर बडे मजेदार.
आहे गाईड, आता बघा कोण वीर जवान की जय. वीरू आले, वीरू ना आमच्या सोबत वीरू आले. आणि आता आम्ही जातो पक्याच्या दुकानात, मोबाईल भेटते का बघू. त्याच्यानंतर मग आम्ही पुढचा प्लॅन आहे तो आम्ही जातो ना खातो. आता बघा आमचा वीर मस्त पैकी दिसतोय रे. हॅलो काको.